तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आता मकर संक्रांती आली आणि मकर संक्रांत म्हटलं की तिळगुळ तर आलेच. मग कोणी लाडू बनवतं तर कोणी वड्या. आज आपण बिना पाकाचे तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. नमस्कार, मी अमृता, Connect cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बिना पाकाचे तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. खूप म्हणजे खूप सॉफ्ट होतात ते, तुम्ही पाहू शकाल. आणि बनवायला तर खूप म्हणजे खूपच सोपे आहे. आता संक्रांत आली तर मग सगळ्यांच्या घरी तिळगुळाचे लाडू होतात, पण बऱ्याच मैत्रिणींना पाक जमत नाही, त्यामुळे मग लाडू फसतात. त्यासाठीच आज मी तुमच्याशी खूप साधी सोपी तिळगुळाच्या लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदा जरी हे तिळगुळाचे लाडू बनवाल ना तरी 100% खात्री आहे परफेक्ट होणार म्हणजे होणारच, अजिबात फसणार नाही. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तर आता तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ योग्य भाजणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. 2 वाटी तीळ घेते मी, आपले साधे तीळ घेतलेले आहे मी, पॉलिशवाले तीळ घेतलेले नाही आहेत. आता हे तीळ आपल्याला एकदम लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे आहे. तीळ योग्य भाजणं म्हणजे कसे भाजणं, तर तीळ छान फुलले पाहिजे आणि तीळ तडतडायला सुरुवात झाली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तीळ जास्त भाजले की मग ते कडवट लागतात, त्यामुळे तीळ आपल्याला जास्त भाजून घ्यायचे नाही आहे. तसेच तीळ आपल्याला हाय फ्लेमवरती भाजायचे नाही आहे, नाहीतर मग ते लगेच जळून जाईल. आपल्याला लो फ्लेमवरती आरामात तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ छान भाजलेले आहे, छान फुललेले आहे ते आणि हे आता तडतडायला सुरुवात झाली आहे. तर लगेच हे तीळ मी आता खाली काढून घेते आणि या कढईत आता 1 वाटी शेंगदाणे घालते. शेंगदाणे देखील आपल्याला एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे देखील असे फुटायला सुरुवात होते आणि याचे टरफल अगदी सहज निघतात अशा प्रकारे. इतपत शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. लो फ्लेमवरती भाजले की खूप छान भाजले जातात हे आणि जळत देखील नाही, त्यामुळे शेंगदाणे देखील लो फ्लेमवरती टरफल निघेपर्यंत आणि असे थोडेसे फुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि आता शेंगदाणे थोडेसे थंड झाले की आपल्याला याचे साल काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जर व्यवस्थित भाजले असेल तर याचे टरफल निघायला सोपं जातं, म्हणजे हाताने थोडेसे चोळले की लगेच टरफल निघतात. आणि आता टरफल आणि शेंगदाणे वेगवेगळे करण्यासाठी आपल्याला जो आपला तळणीचा झाऱ्या असतो त्यात हे घालायचे आहे आणि त्याने असे चाळून घ्यायचे आहे. यामुळे टरफल खाली पडतात आणि शेंगदाणे वरती राहतात अशा प्रकारे. आता हे शेंगदाणे मी ताटात काढून घेतले. आता लगेच आपल्याला याची जाडसर पावडर करायची आहे. त्यासाठी आपल्याला मिक्सर असं पल्स मोडवरती फिरवायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला शेंगदाण्याची जाडसर पावडर करायची आहे. आता यातच आपल्याला भाजलेले तीळ देखील घालायचे आहे. तीळ मिक्सरच्या भांड्यात जास्त होतील, त्यामुळे यातले थोडेसे तीळ मी साईडला काढून घेते, कारण आपल्याला यात गूळ देखील घालायचा आहे. आता 2 वाटी तीळ आणि 1 वाटी भाजलेले शेंगदाणे यासाठी आपल्याला 2 ते 1.25 वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. मी घेतलेला हा गूळ ऑर्गॅनिक आहे, हा थोडासा मेल्ट झाला आहे, त्यामुळे इथे मी 1.75 वाटी गूळ घालणार आहे. आता हे आपल्याला थोडंसं एकजीव होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे छान एकजीव झालं की हे मी आता कढईत ओतून घेते. मेल्ट झालेला गूळ वजने जास्त भरतो, कारण आपण जो गूळ चिरून घेतो तो असा थोडासा वरती वरती भुसभुशीत असतो आणि हा खूप जास्त घट्ट असतो, त्यामुळे हा गूळ जास्त आहे. यासाठी मी 1.75 वाटी गूळ घेतला आहे. पण तुम्ही घेतलेला गूळ जर अशी ढेप असेल तर तो आपल्याला चिरून घेऊन 2 ते 1.25 वाटी गूळ घ्यायचा आहे. राहिलेले तीळ देखील मी मिक्सरच्या भांड्यात घातले आणि त्यात 0.75 वाटी गूळ घातला आहे. आता हे देखील आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण देखील मी कढईत ओतून घेते. आता ही कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे आणि गूळ आता मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ छान मेल्ट व्हावा आणि सगळ्या मिश्रणात एकसारखा गोडवा यावा यासाठी ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. त्यामुळे आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता मी घेतलेला गूळ ऑलरेडी थोडासा वितळलेला होता, त्यामुळे याला जास्त वेळ लागणार नाही. पण तुम्ही घेतलेला गूळ जर चिरून घेतलेला असेल तर तो वितळायला थोडासा वेळ लागेल. मीडियम फ्लेमवरती गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. तसेच सतत याला हलवत राहायचं आहे, नाहीतर मिश्रण खालून करपू शकतं. गूळ वितळायला सुरुवात झाली, मिश्रण असं थोडंसं ओलसर झालेलं आहे. आता यात मी एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालते, यामुळे फ्लेवरही छान येईल आणि आपल्या लाडूला छान शाईन देखील येईल. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा. आता गूळ वितळल्याच्या नंतर 3-4 मिनिट हे मिश्रण आपल्याला असंच परतवून घ्यायचं आहे, कारण गूळ वितळला की मिश्रण थोडंसं पातळ होतं आणि त्यामुळे त्याचे लाडू छान वळावे, त्याला थोडासा दाटसरपणा यावा यासाठी मिश्रण आपल्याला 2-3 मिनिट छान परतवून घ्यायचं आहे. हे थोडंसं घट्ट झाले की आपल्याला यात थोडीशी इलायची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता अर्धा ते 1 मिनिट फक्त लो फ्लेमवरती आपल्याला हे व्यवस्थित थोडंसं परतवून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं आणि हे अर्धा मिनिट थोडंसं परतवून घेतलं की आता लगेच गॅस बंद करायचा आहे. मिश्रण मी खाली उतरवून घेतलेलं आहे. यात थोडेसे अर्धे फुटलेले शेंगदाणे घातले मी आणि थोडेसे तीळ घातले, कारण तीळ आणि शेंगदाणे असे लाडूवरती छान दिसले की खायलाही मजा येते. शेंगदाणे आणि तीळ आपल्याला यात ओबडधोबड असे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून हे वरतीच दिसेल. आता लगेच आपल्याला याचे लाडू बांधायचे आहे, पण हे मिश्रण गरम असतं, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने एका ताटात थोडं थोडं मिश्रण काढून घ्यायचं आहे. जेवढ्या साईजचा लाडू हवा आहे तेवढं आपल्याला मिश्रण काढून घ्यायचं आहे. सेपरेट सेपरेट असे जे गोळे टाकायचे आहे. यामुळे काय होतं, आपण हे जे साईडला मिश्रण काढलेलं असतं ना ते लवकर थंड होतं आणि हे याचे लाडू वळेपर्यंत खालचं मिश्रण देखील थोडंसं थंड होतं. राहिलेल्या मिश्रणावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून ते जास्त थंड होणार नाही. आणि आपण जे काढून घेतलेलं मिश्रण आहे ना त्याचे असे लाडू वळायचे आहे. अगदी सहज लाडू वळताय, तुम्ही पाहू शकाल.
आणि हाताला चटकेही बसत नाही. तसेच खूप पटपट लाडू वळले जातात. एकटी व्यक्ती लाडू वळायला असेल तर या प्रोसेसने खूप झटपट लाडू वळले जातात. तसं तर हे मिश्रण शेवटपर्यंत कडक होत नाही, पण मिश्रण थोडंसं थंड झालं की लाडू वळायला वेळ लागतो, त्यामुळे या प्रोसेसने आपल्याला लाडू वळायचे आहे, म्हणजे झटपट होतात. आपले सर्व लाडू तयार आहे. जवळून दाखवते मी तुम्हाला किती सुंदर दिसताय, तुम्ही पाहू शकाल. आणि हे दिसायला जेवढे सुंदर झाले ना तेवढेच खुसखुशीत देखील झालेले आहेत बरं. एक मी तुम्हाला तोडून देखील दाखवते, किती सहज तुटताय तुम्ही पाहू शकाल. तर अशा प्रकारे तुम्ही या संक्रांतीला हे खुसखुशीत लाडू बनवू शकता, अजिबात फसणार नाही. तसेच हे अगदी 2 ते 3 महिने टिकतात बरं, अजिबात खराब होत नाही. तर या संक्रांतीला या प्रकारे तिळगुळाचे लाडू तुम्ही नक्की बनवून पहा, अजिबात फसणार नाही, खूप छान होतील आणि तुमची संक्रांतही खूप छान गोड होईल. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.